निवडणूक कोणतीही असो, काही पक्ष आणि नेत्यांनी नेहमी चर्चेत राहण्याची कला अवगत केली आहे. प्रकाश आंबेडकर आणि त्यांची वंचित बहुजन आघाडीचा प्रसार आणि प्रचार अनेक माध्यमांनीच केलाय. पण प्रत्यक्षात यावेळच्या लोकसभा निवडणुकीत राज्यातील जनतेनं वंचित बहुजन आघाडीचा सुपडा साफ केलाय. महाविकास आघाडीमध्ये येणार की नाही यावरूनच प्रकाश आंबेडकर यांनी अनेक बातम्या मीडियाला पुरवल्या. अखेर महाविकास आघाडीत सहभागी न होता स्वतंत्र लढण्याचा निर्णय प्रकाश आंबेडकर यांनी घेतला, पण मतदारांनी वंचितला पूर्णपणे नाकारलं.
2019च्या निवडणुकीत वंचित बहुजन आघाडीची चांगलीच हवा झाली होती. या पक्षाचे नेते प्रकाश आंबेडकर यांनी संपूर्ण राज्यात वंचितची मोठी ताकद असल्याचं चित्र निर्माण करण्यात यश मिळवलं. त्यानंतर यावर्षीच्या लोकसभा निवडणुकीतही वंचितनं स्वतःचं महत्त्व कायम ठेवण्यासाठी जोरदार प्रयत्न केले. त्यामुळं अगदी शेवटच्या क्षणापर्यंत महाविकास आघाडी सहभागी व्हायचं की नाही यावरून प्रकाश आंबेडकरांनी चर्चेच्या अनेक फेऱ्या केल्या. पण वंचित बहुजन आघाडीनं स्वतंत्रपणे लढणार असल्याचं त्यांनी जाहीर केलं. राज्यातील 38 लोकसभा मतदारसंघात वंचितचे उमेदवार उभे होते, पण त्यापैकी 36 लोकसभा मतदारसंघातील वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारांचं डिपॉझिट जप्त झालं. अकोला आणि हिंगोली या दोनच मतदारसंघात वंचितच्या उमेदवारांना डिपॉझिट वाचवता आलं. अकोला लोकसभा मतदारसंघात स्वतः प्रकाश आंबेडकरांचा दारुण पराभव झाला. तिथं त्यांना 2,76,747 मतं मिळाली. पण बहुतेक सर्वच जागांवर वंचितला 5 आकडी मतं मिळवता आली नाहीत. प्रकाश आंबेडकर दलित चळवळीतील नेते असल्यानं त्यांना दलित समाजाचा पाठिंबा मिळेल अशी आशा होती. पण या लोकसभा निवडणुकीत दलित, ओबीसी आणि अल्पसंख्याक समाजानं वंचित बहुजन आघाडीला म्हणावा तसा प्रतिसाद दिला नाही. दुसरीकडं मुंबई उत्तर, पश्चिम, अकोला, हातकणंगले आणि बुलढाणा या 4 मतदारसंघातच वंचितच्या मतांमुळं जिंकणाऱ्या उमेदवारावर परिणाम झाला. हातकणंगलेमध्ये सत्यजित पाटील यांचा 13,426 मतांनी पराभव झाला, तर वंचितच्या DC Patil यांना 32,696 मतं मिळाली. बुलढाण्यात ठाकरे गटाच्याच नरेंद्र खेडेकर यांचा 29,479 मतांनी पराभव झाला, तर तिथं वंचितच्या उमेदवाराला 98,441 मतं मिळाली. त्यामुळं महाविकास आघाडीला वंचितनंच धक्का दिला असंही बोललं जात आहे. पण या निवडणुकीत वंचितच्या उमेदवारांना मिळालेली मतं बघता मतदारांनी वंचितला साफ नाकारल्याचं स्पष्ट होतंय.